Kala Darpan News.
स्वातंत्र्य लढ्याच्या कालखंडात भारतीय स्वातंत्र्याचे प्रणेते लोकमान्य टिळक यांनी समाज प्रबोधन, जनजागृतीच्या हेतूने सार्वजनिक गणेशोत्सवाची सुरुवात केली. लोकांनी एकत्र येऊन सामाजिक विचार करावेत आणि त्यांच्या मनात सामाजिक बांधिलकी निर्माण व्हावी, हा गणेश उत्सव साजरा करण्यामागचा हेतू होता. या उपक्रमात चालू वर्षी 133 वर्ष पूर्ण झाली आहेत. लोकमान्य टिळकांच्या या उदात्त ध्येयाला अनुसरून आम्ही सहकारातून समाज परिवर्तन करण्याचा एक भाग म्हणून आमच्या संस्थेमार्फत प्रतिवर्षी या उत्सवामध्ये व्याख्यानमाला आयोजित करून लोकांना विविध विषयांचं ज्ञान आणि माहिती नामवंत विचारवंतांकडून देण्याचं कार्य चालू आहे. यावर्षी खालीलप्रमाणे विविध क्षेत्रातील नामवंत विचारवंतांची व्याख्याने आयोजित केली आहे. या 46व्या प्रबोधनात्मक व्याख्यानमालेचा शुभारंभ सचिन जवळकोटे यांच्या हस्ते होणार आहे. बुधवारी 27 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 10 वाजता श्री गणेशाचं आगमन आणि प्राणप्रतिष्ठा. 28 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6:30 ते 7:30 सचिन जवळकोटे, संपादक, दैनिक लोकमत, कोल्हापूर, विषय महाराष्ट्राची बदलती पत्रकारिता. शुक्रवार 29 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6:30 ते 7:30 माननीय श्री विश्वराज दत्तात्रय जोशी, RJ, Bolbachchan tomato FM, Kolhapur, विषय गप्पा गोष्टी तुमच्यासाठी. 30 ऑगस्ट सायंकाळी 6:30 ते 7:30 विनोद संपतराव तोडकर, मुक्काम पोस्ट कासेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली, शेतीमधील आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर. 31 ऑगस्ट 2025 सायंकाळी 6:30 ते 7:30 काकासाहेब विलास घाडगे, D.Ed., BA, मुक्काम पोस्ट डोणेवाडी, जिल्हा बेळगाव, विषय हास्याची पर्वणी. सोमवार 1 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6:30 ते 7:30 राम पाटील, संस्थापक कार्याध्यक्ष, विवेकानंद योग आणि ध्यान केंद्र, गडहिंग्लज, विषय योग जीवन. 2 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6:30 ते 7:30 डॉक्टर श्री सचिन घुनके, DNBD ortho, Kolhapur, विषय दुखणाऱ्या सांध्यांना निरोप. बुधवार 3 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6:30 ते 7:30 सुधांशू सुरेश नाईक, सामाजिक कार्यकर्ते, पुणे, जिल्हा पुणे, विषय शिवरायांची अनोखी आणि जगातील सर्वात यशस्वी अशी एक लढाई. 4 सप्टेंबर 2025 सायंकाळी 6:30 ते 7:30 चंद्रकांत मनगे, असिस्टंट RTO, Kolhapur, विषय रस्ते सुरक्षा आणि दक्षता. दुपारी 3 ते 5 सत्यनारायण पूजा, हळदी कुंकू आणि महिला भजनी मंडळ हुपरी यांच्या भजनाचा कार्यक्रम. 5 सप्टेंबर 2025 सायंकाळी 5 ते 6 सौ मंजुश्री पवार, इतिहास संशोधक, कोल्हापूर, विषय महाराणी ताराबाई. 6 सप्टेंबर 2025 सकाळी 11 वाजता श्री गणेश विसर्जन. तरी जास्तीत जास्त हुपरीसह परिसरातील नागरिकांनी या श्री गणेश उत्सव व्याख्यानमालेचा लाभ घ्यावा, असं आवाहन बँकेच्या वतीनं करण्यात आलंय. यावेळी बँकेचे अध्यक्ष अण्णासो भोज, उपाध्यक्ष शामराव गायकवाड, कार्यकारी संचालक शिवराज नाईक, नानासो गाठ, आनंदराव उल्पे, आप्पासाहेब देसाई, शीतलकुमार पाटील, श्रीकांत नाईक, यशवंतराव पाटील, अमर कुलकर्णी, प्रमोद घाट आणि बँकेचे सर्व संचालक, सभासद आणि सेवक वर्ग उपस्थित होते. कार्यक्रमाचे स्थळ माननीय स्वर्गवासी LY Patil सभागृह, पैसा फंड बँक, हुपरी. वरील सर्व कार्यक्रम वेळेतच सुरू होत असल्याने कृपया श्रोत्यांनी कार्यक्रमाच्या वेळापूर्वीच उपस्थित राहावे ही विनंती.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.